या इलेक्शनमध्ये तीन कारणं आपल्याला चांगली झाली. एक मराठा आरक्षण, दुसरं मुस्लिम समाज आणि तिसरा हरिजन समाज. यांनी एकही मत वाया जाऊ दिलं नाही, बीजेपीला टाकलं नाही आणि ह्याचा सर्व फायदा असणारा ह्या आपल्या उमेदवाराला झालेला आहे. आणि तसं बघितलं तर आपल्या मतदारसंघात, solapur मतदारसंघात सगळ्या सिटीनं मतदान कमी केलं. सगळी पिंड पांढरपेशी लोकांनी काय केलं ते त्यांना माहिती असेल, पण बघा तुम्ही पंढरपूरमध्ये सुद्धा जास्त मतदान नाही, लीड नाही, solapurमध्ये तसंच आहे. आणि तुम्हाला जर तारलं कोणी असेल तर सर्व ग्रामीण भागातल्या लोकांनी तारले आणि हे जे आठवण मत तुम्ही जे शंभर टक्के मनात ठेवावे. वस्तुस्थिती अशी आहे की मराठा आरक्षणामुळे मराठा समाजाची मतं मिळते आणि आमची अपेक्षा एकच आहे, संसदेत तुम्ही ज्या वेळेला जाल त्यावेळेला पहिला प्रश्न तुमचं काय तारांकित विरांकित मला काय कळत नाही, पण तुम्ही या मराठा आरक्षणाचा प्रश्न संसदेमध्ये पहिला क्रमांकानं मांडावा आणि सर्व या ज्या कार्यकर्त्यांनी कुणाच्याही मतावर कुणाच्याही दबावाला न बळी पडता तुम्हाला मतदान केलंय याची जाण ठेवून पुढच्या पाच वर्षात तुम्ही ग्रामीण भागातील नवीन चेहरे जे आहेत जे तुमच्यासाठी आबदलेत, आमच्यासारखे काय आता सुटाक बैल आहे, पिंडीवर टाकली नाही टाकली तरी चालतंय, पण या नवीन कार्यकर्त्याला ऊर्जा द्यावी आणि त्यांना आधार देऊन त्यांचं नेतृत्व उदयाला आणावं अशा आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द.